वरवरचं नाही बोलत आहोत, कारण तुम्ही पण आमच्यासाठी एवढ्या लांबून आलात आमच्या शोसाठी आणि तो आपला शो म्हणून
हा. आम्हाला म्हणजे टचवूड एक सुद्धा वाईट कमेंट किंवा एक सुद्धा निगेटिव्ह कमेंट तर
छानपैकी सगळं असं मस्त.
नाही आली.
प्रेक्षक ऍक्सेप्ट करतील का नाही. तर आम्ही दोघांनी अशा भूमिका केल्या होत्या की बाबा आता वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका होत्या त्या.
वेगवेगळ्या सो त्याच्यामुळे माझा जेव्हा मला कळलं की पुसावळे साहेब असणार आहेत, मला पहिल्यांदा
सुमित.
मला
कळलं सुमित आहे आणि मग मी सुमितला सांगितलं, मग सुमितला कळलं मी आहे आणि मग सगळ्यांना
कास्टिंग खूप असं सिक्रेट ठेवलं होतं, कोणालाच कळू दिलं नव्हतं म्हणजे. पण ते आता
तिला खूप खेळायचं असतं इन बिटवीन सीन मध्ये आणि आम्हाला कधी कधी खूप बोलायचं असतं वाक्य पाठ.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Gharoghari Matichya Chuli ही मालिका जेव्हा प्रोमो आउट झाला, सगळ्यांना धक्का बसला. रेश्मा पुन्हा एकदा दिसणार आहे या कारणाने रेश्माचा लुक सगळ्यांना आवडला होता आणि त्याच्यानंतर धक्का दुसरा ह्याने दिला, ऋषिकेश येऊन, ऋषिकेश बनून जो धक्का दिला ह्याने.
सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडला होता ऋषिकेश आहे कोण आहे कोण, तर खरंच धक्का.
कोण आहे? मी 2-3 प्रश्न विचारले होते, कोण आहे ऋषिकेश?
शहाणा आहे बघ, किती हुशार आहेस रे.
बघितलं, ही गोष्ट खरं तर त्यांनी लपवून ठेवलेली, पण ती कोणत्या ना कोणत्या वाटेने बाहेर पडलीच होती आणि अनेकांनी गेस बरोबर केलेलं की सुमितच करतोय ऋषिकेश. बरं, सकाळपासून आम्ही ढेपेवाड्यात आहोत, ढेपेवाड्यात आलोय आणि आतापर्यंत त्यांचे 30-35 किंवा जास्तच इंटरव्ह्यू झाले आहेत, तरी इतके छान दिसतायत.
जास्त जास्त
काय, कुठून आणली ही एनर्जी?
तुमच्याकडे बघून खरं तर खरं सांगतो म्हणजे हा
करेक्ट आहे खरंच. म्हणजे आम्ही वरवरचं नाही बोलत आहोत, कारण तुम्ही पण आमच्यासाठी एवढ्या लांबून आलात आमच्या शोसाठी आणि तो आपला शो म्हणून प्रेझेंट करण्यासाठी.
आम्हाला प्रेझेंट करण्यासाठी.
आणि तुमचं पण स्टार प्रवाहावर प्रेम आहे, स्टार प्रवाहाच्या कलाकारांवर तुमचं प्रेम आहे, आम्ही वारंवार बघतोच आहोत आणि ते खरं प्रेम आहे. असं फक्त आपलं प्रोफेशन आहे, आपल्याला कॉन्टेंट काढायचं आहे म्हणून नाही, तुम्ही प्रेमाने येता आणि ह्या गोष्टीचा आम्हाला अत्यंत आनंद आहे आणि we are very grateful for that.
Yes, नक्कीच. कारण बघते इतका सगळ्यांशी हे बोलतायत, सगळ्यांना छानपैकी इंटरव्ह्यू देतात आणि सगळ्यांशी तेवढंच तितकंच छानपैकी, असं नाही की कंटाळा आलाय, हो नाही द्यायला नाही जमत आहे आता, असं नाही. इतका वेळ उभे सुद्धा आहेत, बसून इंटरव्ह्यू देतात, वैतागले आहेत, दाखवत अजिबात नाहीये ते सगळ्या गोष्टी.
नाही वैतागले नाही, जर उभा राहून पॉसिबल नाही होत आहे तर आम्ही
नाही नाही, वैतागलो नाही.
हा हा.
सांगतो की थोडा वेळ बसूया, कारण पाय उभं राहून चालायला काही वाटत नाही, पण नुसतं उभं राहून पाय दुखतो, पाय दुखतो.
बसून एका जागी उभं राहायचं म्हणलं की पाय दुखतात जास्त.
बरं, मला पहिल्या प्रोमोबद्दल विचारायचं आहे. पहिला प्रोमो जसा आउट झालेला, किती छानपैकी सगळं असं मस्त छान वाटत होतं ते, अगदी आपल्या जुन्या हिंदी मालिकांची आठवण झाली. तुला तसं जेव्हा हातात आलेली स्क्रिप्ट असं सगळं होतं, तुला काय आठवलेलं?
नाही काहीच नाही आठवलं, कारण मी माझ्यासाठी सगळं फ्रेशली होतं, फ्रेशली ब्रीफिंग होतं, फ्रेशली लुक टेस्ट होती, फ्रेश प्रोमो केला. सो मला असं काही जुनं किंवा असं काही भावना पण नाही आली मला.
ह्याच्या प्रोमोलाच म्हणजे काय धडाकेदार एंट्रीज झाली, काच फुटली, फॅमिली फुटली.
काय रिस्पॉन्स आला त्या
हो हो,
खूप चांगला म्हणजे.
प्रोमोला आम्हाला खूप छान.
आणि म्हणजे टचवूड एक सुद्धा वाईट कमेंट किंवा एक सुद्धा निगेटिव्ह कमेंट नाही आली. सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांनी आमची जोडी ॲक्सेप्ट केली.
हो.
म्हणजे हे खूप मोठं असतं ना की बाबा नवीन जोडी येणं किंवा एक नवीन कपल येणं एखाद्या नवीन शोसाठी, तर ते प्रेक्षक ॲक्सेप्ट करतील का नाही करतील. एकतर आम्ही दोघांनी अशा भूमिका केल्या होत्या की बाबा आता वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका होत्या त्या.
वेगवेगळ्या ऑलरेडी चांगल्या गाजल्या.
हा, पण ते प्रोमो आउट झाल्यानंतर प्रेक्षकांनी खूप खुल्या मनानं आम्हाला ॲक्सेप्ट केलं, खूप पॉझिटिव्हली त्यांनी ॲक्सेप्ट केलं.
येस, नक्कीच पॉझिटिव्हली ॲक्सेप्ट केला आणि तुमची जोडी तितकी छान दिसते स्क्रीनवरती पहिल्याच अगदी दिवसापासून, त्या प्रोमो आउट झाल्यापासून. जेव्हा कळलं होतं एकमेकांच्या समोर असणार आहात, तू पहिलं ह्याच्याबद्दल गुगलवर काय सर्च केलं होतंस का?
आम्ही मित्र होतो अगं. सो त्याच्यामुळे माझं जेव्हा मला कळलं की पुसावळे साहेब असणार आहेत, तेव्हाच मला भारी वाटलं होतं.
सुमित, हा.
आणि जेव्हा त्याचं कन्फर्म झालं तेव्हा मी त्याला कॉल केला, कॉंग्रॅच्युलेशन, आपण करतोय.
हो.
तो म्हणाला थांब जरा, अजून सगळं होऊ दे. त्याला त्याचं होतं की प्रोमो आउट होते.
<laughs> हा.
कारण आणि आम्ही मला पण एक प्रश्न होता की मग बाळू मामा शो जो त्याचा होता, पण तो ऑलरेडी नोटीस पिरियडवर होता. तो म्हणाला अगं ऑलरेडी मी दिला आणि योगायोगाने असं आलं आणि मी स्वीकारलं. सो त्याला तेव्हा माहित नव्हतं मी आहे. सो मला पहिल्यांदा कळलं सुमित आहे आणि मग मी सुमितला सांगितलं, मग सुमितला कळलं मी आहे आणि मग सगळ्या गोष्टी झाल्या.
नव्हतं नव्हतं मला नव्हतं. हा,
वाव, म्हणजे तुला सांगितलंच नव्हतं की ती आहे लीड?
मी कोणालाच नव्हतं सांगितलं, पण हिचा मला फोन आल्यावर मला कळलं.
खूप अगं कास्टिंग
नाही, कास्टिंग खूप असं सिक्रेट ठेवलं होतं, कोणालाच कळू दिलं नव्हतं. म्हणजे पण ते आता कसं ना, इंडस्ट्री लहान आहे.
नाही, त्यांना तसं नाही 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 त्यांना तसं ना प्रेझेंट करायचं होतं की कोण आहे
हा हा.
कोण आहे?
ऋषिकेश, किंवा तसं कॉन्टेंट तसा क्रिएट करायचा होता की कोण आहे कोण आहे. सो त्या हिशोबाने मग त्यांनी ते वर्क केलं आणि झालं बऱ्यापैकी.
येस.
आणि अशी तर छान जोड दिसणारच आहे. 10 वर्ष झाली आहे त्या जोडीला असं दाखवण्यात आलं. एक लहान मुलगी सुद्धा आहे सेटवरती. रेश्माला विचारायला नको, रेश्माला सवय आहे आता लहान मुलींसोबत कामं करायची. किती मजा येते ओबी सोबत. ओबी सोबत कोपअप करणं जमतंय?
हो, म्हणजे आम्हाला जेव्हा वाटलं, तिला खूप खेळायचं असतं इन बिटवीन सीन मध्ये आणि आम्हाला कधी कधी खूप बोलायचं असतं वाक्यपाठ. तिला जेव्हा सांगितलं ना की ओवी बाळ आम्हाला हे करायचं, ती समजूतदार आहे. ती मग तिच्या तिच्या बाकी आम्ही तिला दुसरीकडे पाठवतो खेळायला. तर आहेत सेटवर खूप एंटरटेन करणार आहे.
सारंग आहे, सौमित्र आहे, सगळ्यांसोबत ती अगदी.
हो, सगळ्यांसोबत खेळते, छान असते.
हा.
तिची आई पण आहे, त्या पण खूप समजूतदार आहेत, त्या पण तिच्या बरोबर, त्या पण सांगतात की आता दादाताई थकल्या आहेत, सगळ्या गोष्टी.
हो हो.
बरं, सो असं त्यांचं चालू आहे मस्तपैकी आणि अजून खूप सारे इंटरव्ह्यूज आहेत पुढे. सेटवरती नक्कीच भेटू. Thank you so much आणि तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you Deepa.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you Deepika. Thank you.